Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आदेश सरांच्या या कोकणगावमधील डाळिंबाच्या बागेवरती. म्हणजे ह्या डाळिंबाच्या बागेचं हार्वेस्टिंग चालू आहे. सलग आज तीन दिवस ह्या डाळिंबाच्या बागेचं हार्वेस्टिंग चालू आहे. आपण ह्या डाळिंबाच्या बागेवरती पहिला व्हिडिओ आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला होता की ज्यावेळेस बाग अडीचशे तीनशे चारशे ग्रॅम साईज होती, त्या साईजमधला व्हिडिओ आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवला आहे. आज हार्वेस्टिंग त्याच बागेचं आज प्रत्यक्षात हार्वेस्टिंग चालू आहे. दोन तीन दिवस सलग हार्वेस्टिंग चालू आहे. पूर्ण झाडांचं हार्वेस्टिंग झालं आहे. चार पाच झाडं आपल्याला इथं हार्वेस्टिंग करायची राहिलेली आहेत. आणि विशेष सांगायचं म्हणजे हा डाळिंब, हे जे डाळिंब आहे हार्वेस्टिंग झालेलं, हे बांगलादेशमध्ये एक्सपोर्ट होत आहे. म्हणजे आज श्रीगोंदा तालुक्यातील आपलं एक नंबर डाळिंब बांगलादेशामध्ये एक्सपोर्ट होत आहे. म्हणजे एक्सपोर्ट क्वालिटीचा माल ह्या रामा ॲग्रोटेकनी तयार केलेला आहे. चला तर आपण हे झाड झाडाला किती माल निघतोय आणि झाडाचे हार्वेस्टिंग कशा प्रकारे असते हे बघू. आणि हे झाल्यानंतर जिथं मालाची पॅकिंग जी बांगलादेशसाठी एक्सपोर्ट साईड जी पॅकिंग होत आहे तिथं आपण प्रत्यक्षात जाऊन बघूयात. तर तुम्ही बघू शकता या डाळिंबाची साईज, कलर, शायनिंग, चमक आणि एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे. म्हणजे एका झाडाला जी मोठी झाडं आहेत त्या झाडाला एका झाडाला दीड ते दोन कॅरेट माल निघालेला आहे. आणि सलग दोन तीन दिवसामध्ये ह्या डाळिंबाच्या बागेची हार्वेस्टिंग चालू आहे. आता आपण हे दहा ते बारा झाडं हार्वेस्टिंगची राहिलेली आहेत, त्याचा हा लाईव्ह चालू आहे. लाईव्ह इथं हार्वेस्टिंगचं सगळं नियोजन चालू आहे. बांगलादेशाचे व्यापारी येऊन आपल्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणाहून माल खरेदी करत असतात आणि तो माल हा बाहेरच्या वेगवेगळ्या कंट्रीमध्ये जात असतो. म्हणजे प्रथमतःच श्रीगोंदा तालुक्यातील जो आपला हा माल आहे, आमचे रामा ॲग्रोटेकचे एकनिष्ठीय प्रतिनिधी आदेश सर यांनी आपल्या या डाळिंबाच्या बागेला रामा ॲग्रोटेकचे पूर्ण शेड्यूल वापरले. म्हणजे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, Rama Agrotech कंपनीने प्रत्येक प्रॉडक्ट हे वापरलेले आहेत ह्या बागेसाठी. ए टू झेड तीस ते तीस प्रॉडक्ट वापरलेले आहेत. उत्कृष्ट प्रकारचा हा माल आज हार्वेस्टिंग झालेला आहे आणि तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता हे लाईव्ह आपण दाखवतो आहे सगळ्या शेतकऱ्यांना.
तुम्ही बघू शकता हे डाळिंब जे आहे ह्या डाळिंबाला आपण रामा ॲग्रोटेकची ए टू झेड म्हणजे बत्तीस ते बत्तीस प्रॉडक्ट सगळे प्रॉडक्ट वापरलेले आहेत. बरं, आपण सगळ्यांनी आता बघितलं की हार्वेस्टिंग करताना बघितलं. चला आपण बघूया की आता पॅकिंगच्या ज्या ठिकाणी पॅकिंग चालू आहे, जिथं सगळ्या मालाचं एक एका ठिकाणी सगळं तोडून हार्वेस्टिंग करून ठेवलेलं आहे. चमक साईज वगैरे आपण बघू शकतो. आणि चला तर आपण जाऊया जिथं पॅकिंग चालू आहे तिथं प्रत्यक्षात बघण्यासाठी. तर आपण आता आलेलो आहोत जिथं मालाची पॅकिंग, ग्रेडिंग, छाटणी वगैरे चालू आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. ह्या बागेची हार्वेस्टिंग ही सलग तीन दिवस चालू आहे. दोन दिवसामध्ये माल तोडून कालच्याला अडीचशे पावणे तीनशे कॅरेट हे बांगलादेशासाठी गाडीमध्ये भरून गेलेले आहेत आणि राहिलेले हे बाकीचे पॅकिंग केलेले आणि स्वतः इथं हार्वेस्टिंगवाले भैया वगैरे आपले सगळे हार्वेस्टिंग करून हे मालाची ग्रेडिंग वगैरे करत आहेत. तर आपण बघू शकता या मालाला चमक, शायनिंग, चकाकी कशा प्रकारे आहे. तर आपण प्रथमतः शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया. नमस्ते सर, आपलं नाव वगैरे सांगा.
माझं नाव संजय राजाराम शेंडगे, आदेश सरांच्या चुलते मी. तर आम्ही अगदी थेड मारल्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत रामायणाचे सगळे प्रोडक्ट आम्ही वापरले.
काय कशा पद्धतीचा माल हा निघालाय, तुम्हाला काय वाटतं म्हणजे माल बघून
हां, आणि मा नेहमीप्रमा नेहमीपेक्षा यावर्षी आमच्या मालाची प्रत एकदम चांगली निघाली. साईज, कलर, चमक, आकार आणि रेट पण जास्त मिळाला. आता एकशे तीस रुपयांनी हा माल बांगलादेशला एक्सपो एक्सपोर्ट झाला आहे, शंभर प्लस. आता सध्या बाजाराची परिस्थिती शंभर एकशे दहाच्या पुढे नाही, परंतु आपलं फक्त कलर, शायनिंग, चमक सगळी चांगली, मालाची ग्रेड चांगली असल्यामुळं हा माल बांगलादेश एक्सपोर्ट झालेला आहे.
कशामुळे शक्य झालं एवढी चमक, साईज?
आणि हे सगळं जे आपले आपण यावर्षी औषध आणि खतं वापरायचा पॅटर्न जे बदलला, हा सगळा जैविक रामायणाच्या जवळजवळ नव्वद टक्के आपण यावेळेस प्रोडक्ट सगळे वापरले आपण आणि दहा टक्के आपण केमिकल वापरलं, त्याच्यामुळं हा त्याचा परिणाम यावर्षी झालेला आहे.
तुम्हाला काय वाटतं एकंदरीत काका, आता तुमच्या पण हातात डाळिंब आहे, डाळिंब बघून काय वाटतं, कसे साईज?
नाही, काय झालंय, सुरुवातीपासून आहे ना आपण रामा ॲग्रोचे औषध जे वापरलेले आहेत ना, खरोखरच रिझल्ट एक एकच नंबर आहे. आणि सर्व शेतकऱ्याला माझी विनंती आहे की हा वापरून पाहावा त्यांनी, त्या कंपनीला एक एक दोन दोन त्या वेळेस अनुभव घ्यावा. कारण मी त्यातून गेलेलो, गेले सहा महिने झाले मी तो औषध वापरतो आणि पाहता डा डाळिंब कसं आहे, साईज कशी आहे, कलर कसं आहे बघा. आता टिपका बिपका तुम्हाला एकदम नॉर्मल दिसतोय.
या बागेला एक किंवा दोन डोस सोडून या बागेची साईज झाली का सर?
चांगली साईज झाली.
म्हणजे तुम्ही हार्वेस्टिंग जे करताय आज ह्याला ए टू झेड प्रोडक्ट वापरलेत आपण पहिल्यापासून, म्हणजे जे रेस्ट पिरियड पासून ते हार्वेस्टिंग पर्यंत पूर्ण शेवटपर्यंत प्रोडक्ट वापरले.
शेवटपर्यंत सगळं
तर पहिल्यांदा तुम्ही बायोसमृद्धी हे आपलं प्रोडक्ट वापरलेलं आहे सेटिंग पिरियडमध्ये.
ते वापरलं.
तर मित्रांनो, तुम्हाला डाळिंब बागेमध्ये पहिल्यांदा ज्यावेळेस रेस्ट पिरियड नंतर आपण पहिलं पाणी सोडतो त्या पाण्याच्या वेळेस तुम्हाला बागेच्या फुलधारणेसाठी म्हणजे कळी काढण्यासाठी आपण पहिल्यांदा हे बायोसमृद्धी हे प्रोडक्ट आपण दिलेलं आहे. त्याच्यासोबत मायक्रोन्यूटन आणि बायोसमृद्धी स्टीम ग्रो आणि रामा मॅजिक हे तीन प्रोडक्ट आपण देतो पहिल्यांदा दोन ते अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये.
ह्या प्रोडक्ट वापरल्यानंतर कसं रिझल्ट आला?
तर हे बायोसमृद्धी वापरल्यापासून आपल्या बागेला उत्कृष्ट पद्धतीने स्ट्रॉंग कळी निघाली. तसेच कळी नुसती निघली नसून कळी एकदम स्ट्रोकने लांब निघाली, एक नंबर निघाली. आपण वापरलं होतं बायोसमृद्धी सेटिंगच्या टायमिंगला चार डोस केलेले, तर कळी एकदम स्ट्रोकने लांब व पूर्ण मादी कळी निघाली.
हां हां राईट. हां, माझ्याकडे
आणि बायोसमृद्धीचे खास वैशिष्ट्य म्हणजे की शेतकऱ्यांना आपण दिल्यानंतर बायोसमृद्धीचा रिझल्ट असा जबरदस्तच येतोय. म्हणजे की बायोसमृद्धी दिल्यानंतर एक आठ दहा दिवसात रिझल्ट टॉप दिसतोय.
रिझल्ट दिसतोय तुम्हाला? हो,
म्हणजे कळी एकदम स्ट्रोकने निघते, लांब निघते व कळीचा आकार स्ट्रॉंग राहतोय.
चांगलं. तुम्हाला काय वाटलं मध्ये सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस कळी निघली त्यावेळेस कसं वाटलं?
कळी तर कॅनोपी चांगली, अगोदर झाडाची कॅनोपी चांगली होती, कळीचा टोक चांगला होता, नेहमीपेक्षा कळी मोठी होती, त्याच्यामुळे फलधारणा मोठी झाली.
हम्म.
मित्रांनो, या बागेची साईज किंवा या प्लॉटची साईज ही केवळ एक दोन प्रोडक्ट वापरून झालेली नाही. या बागेला पूर्ण आपले रामा ॲग्रोटेकची जैविक प्रोडक्ट तुम्हाला हातामध्ये प्रत्येकाच्या दिसतात. हे पूर्ण प्रोडक्ट आपण पहिल्यांदा बायोसमृद्धी, नंतर ज्ञानशक्ती, मायक्रोन्यूटन, नंतर साईजसाठी सायझर सृष्टी, तुमचा कळीचा स्ट्रोक वगैरे निघण्यासाठी आपण रामा मॅजिक वगैरे पूर्ण प्रॉडक्ट वापरले. शेवटच्या पंधरा ते वीस दिवसामध्ये डाळिंबाला कलर व चमक येण्यासाठी रंगारी हे प्रॉडक्ट आपण वापरले. म्हणजे
रंगारीबद्दल काय सांगचाल सर मग?
रंगारीबद्दल सांगायचं, अवकाळी पाऊस उघडला, एक जूनला मी रंगारी मारली आणि पंधरा सोळा सोळा जूनला आपण हार्वेस्टिंग सुरू केलं.
हां,
तर पंधरा इतका प्रचंड कलर आला, नुसता कलरच नाही आला तर कलर आपली शायनिंग आणि चमक हे तुम्ही पाहता.
जबरदस्त.
त्याच्यानंतर हे औषध फार रामबाण आहे निमकरंज.
हम्म.
आज अवकाळी पावसाने अनेक बागांच्या लोकांच्या फळावरती स्पॉट आहे, डांबऱ्या, कुजवा, खरडा.
हं.
पण ह्याच्यामध्ये आपण भीम कापूर आणि मिक्स करून मारलं की पाच सात स्प्रे घेतो.
मिक्स
आता पाहू शकता तुम्ही एकदम पीक एकदम कमी आहे, स्पॉट एकदम कमी आहे.
जबर नाही.
ह्या डाळिंबाच्या बागेला या डाळिंबाला फुगावण्याचं मेन कार्य केलं हे आपल्या सायझर आणि सृष्टीने. ही भारतातली महाराष्ट्रातली नंबर एक अशी जोडी आहे. या जोडी म ही जोडी जर तुम्ही आपल्या डाळिंबाच्या बागेला दर पंधरा दिवसाला जर सोडली तर तुमची साईज ही नक्कीच अशा प्रकारे होऊ शकते आणि पाचशे ग्रॅम, साडेपाचशे ग्रॅम, चारशे ग्रॅमच्या पुढंच तुम्हाला पूर्ण फळे ही सापडू शकतात बागेमध्ये.
शेतकरी मित्रांनो, आज अवकाळी पाऊस पाहता तुम्ही तर बऱ्याच शेतकरीच्या अशा समस्या आहे की डाळिंबाची मुळी चालत नव्हती व निमेटोड होता. तर त्यासाठी आपण रामा ॲग्रोटेकचे रामा वेमॅक्स व बायोक्रांती, तर रामा वेमॅक्स व बायोक्रांती हे असे प्रॉडक्ट आहे. हे रामा वेमॅक्स एक मायक्रोराईज आहे, हे मुळीसाठी एक उत्तम प्रकारे योगदानाचं काम करतं आणि बायोक्रांती ही सगळे जीवाणू आपटेक करण्याचं काम करतं. जीवाणू आपटेक करून पिकाला साधारण तुमचे जे अन्नद्रव्याची कमतरता आहे ते पिकाला सप्लाय करण्यास काम करतो, जमीन भुसभुशीत करतं. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा रामा वेमॅक्स व बायोक्रांतीमुळे निमेटोड असलेला तो पूर्णपणे निघून जातो, मुळी चांगल्या प्रकारे चालू राहते. महत्त्वाचे म्हणजे रामा वेमॅक्स व बायोक्रांती हे मी कंटिन्यू दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने मी माझ्या बागेमध्ये वापरले आहे. त्यामुळे माझ्या बागेमध्ये मला निमेटोडचा कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही व माझ्या बागेमध्ये कंटिन्यू काळोखी राहिली.
तर इथं हार्वेस्टिंग चालू आहे. आजूबाजूचे आपले शेतकरी इथं मालाची क्वालिटी, चमक, शायनिंग बघण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडे पण डाळिंबाची बाग आहे, ते पण आपले रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरतात. तर त्यांचीही माहिती आपण जाणून घेऊया की रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट आपलं कशा प्रकारे काम करतंय.
आता मी नितीन शेंडगे, आदेशचा पुत- आदेश पुतण्या आहे माझा आणि या ठिकाणी मी यातले मुळीसाठी जे काही ह्युमिक ॲसिड आहेत ते मी वापरलेले आहे आणि बरेचसे जे बायोसमृद्धीसारख्या कळीच्या पिरियडमध्ये वापरले तर त्याचा मला चांगला रिझल्ट आला आहे. माझंही हार्वेस्टिंग होऊन गेलेलं आहे आणि आज मी यांचं हार्वेस्टिंग पाहण्यासाठी आलो तर यांचंही उत्तम प्रकारे हार्वेस्टिंग चालू आहे आणि चांगल्या पद्धतीचा माल, चांगल्या प्रतीचा माल येतो. इथून पुढे मी आता समज पन्नास टक्के ते वापरलो तर पन्नास टक्के रासायनिकचा कल होता, पण पुढच्या वेळेस मी सर्व माल ह्याच हे पिका आणणार आहे असा माझा निर्धार आहे.
माझं नाव संपत महादेव शेंडगे. अं, मी पण बायो राम ॲग्रोटेकचे औषध सगळे प्रोडक्ट वापरलेले त्या त्यामुळं माझ्या बागेचा सकट माल चांगल्या क्वालिटीचा, चांगल्या प्रतवारीचा निघाला आणि चांगला बाजार भेटला मला, त्याच्यामुळं त्याच्यावर मी समाधानी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की तुम्हाला जर बागेमध्ये मालाची साईज वगैरे जर करायची असेल तर रामा ॲग्रोटेकचं पूर्ण शेड्यूल हे आपल्याला वापरावं लागणार आहे आणि पूर्ण शेड्यूल जर वापरलं तरच आपल्याला ह्या बागेची साईज म्हणजे फळाची साईज, चमक, शायनिंग हे आपल्याला दिसून येणार आहे. आणि रामा ॲग्रोटेकचं एकच ध्येय आहे की शेती तुमची खात्री आमची. म्हणजे आज आपण लाईव्ह बघू शकता आढळगाव येथील आपले आदेश सर आहेत, यांच्या या डाळिंबाच्या बागेमध्ये आपण हार्वेस्टिंग करतानाच तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. आता हे जे पॅकिंग ग्रेडिंग चालू आहे, हे पण तुम्हाला लाईव्ह दाखवलेलं आहे. Rama Agrotech नेहमीच म्हणतं की शेती तुमची खात्री आमची, तर शेती तुमची जरी असेल तरी आमची ही रामा ॲग्रोटेकची जैविक उत्पादने जर तुम्ही वापरली तर आम्ही खात्री देऊन सांगू शकतो की तुमची डाळिंब हे नक्कीच सुजलाम सुफलाम होणार, डाळिंबाची साईज होणार आणि नक्कीच तुमचं डाळिंब हे फॉरेन कंट्री जाणार म्हणजे जाणार म्हणजे जाणार. याचं प्रत्यक्षात आपण बघू शकता की हे आज डाळिंब बांगलादेशाला, बांगलादेश या देशासाठी एक्सपोर्ट होत आहे आणि हे रेट पण एकशे तीस रुपयांनी शंभर प्लस हे डाळिंब आज तुटून जात आहे. म्हणजे हे जे आज डाळिंब हार्वेस्टिंग होतंय, तुम्हाला मालाची क्वालिटी, चमक आणि हे बघून सर तुम्हाला काय वाटतं, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
शेतकऱ्यांना मेसेज देऊ शकतो, कारण गेल्या वेळेस आपण बारामती शेळके साहेब जे आहेत त्यांच्याकडून रामा ॲग्रोटेकचे आपण प्रॉडक्ट वापरत होतो. मला गेल्या वर्षी थोडक्यात रिझल्ट चांगला होता. मग मी गेल्या सहा महिन्यापूर्वी आमच्या पुतण्याला ती घेऊन त्या दिली आणि म्हणलं याचा उपयोग आपल्या शेतीसाठी सुद्धा होईल. फक्त का डाळिंब
म्हणजे रामा ॲग्रोटेकचं मटेरियल तुम्ही अगोदर वापरत होता, वापरल्यानंतर ना आदेश सरांना तुम्ही याच्यामध्ये इन्व्हाइट केलं, कारण रामा ॲग्रोटेकचं रिझल्ट बघून तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
वा- आधी वापरलं यायला सांगितलं सगळ्या गोष्टी केल्या.
तुम्ही जी प्रोडक्ट आहेत ना प्रोडक्ट, हां,
आपण आपण निव्वळ प- हे डाळिंबवरच नाही तर आपण कांदा आणि लिंबू आणि कलिंगड याला पण आपण वापरले यापूर्वी. रिझल्ट एकदम त्याला चांगला आलेला आहे.
आणि अं, ह्याच्याविषयी काय सांग, स्वस्त महाग?
याच्याविषयी सांगतो, शेतकऱ्यांनी डोळं झाकून हे प्रॉडक्ट स्टार्टपासून वापरावं हार्वेस्टिंगपर्यंत, रिझल्ट नक्कीच चांगला आहे. तुमचा जे तुम्ही बोनस पण उत्पन्न जे मिळणार आहे याच्या माध्यमातून तुमचा खर्च वरच्या वर निघून जाणार आहे.
स्वस्त आहेत का महाग आहेत, काय वाटतं मग?
नाही, हे औषधं स्वस्त बी आहेत आणि तसे पण पाहिलं ना तर खरोखरच गुणकारी औषध आहे ते. आणि कुठलं केमिकल नाही,
गुण येतोय?
रिझल्ट चांगला आहे,
म्हणजे काय असं सगळं म्हणजे हे जैविकच आहे ना,
हां,
रिझल्ट चांगला आहे.
रिझल्ट चांगला आहे. त्याच्यामुळे हे सर्व शेतकऱ्यांनी विनंती आहे की बाबा यांनी वापरून पाहावा, अनुभव खात्री करून घ्यावा. हे म्हणजे औषधं एकच नंबर आहे.
वीस टक्के उत्पन्नात वाढ झाली आणि वीस टक्के रेट जास्त वाढून मिळाला आजच्या बाजारभावापेक्षा जास्त.
चांगलं म्हणजे
हा चांगला आहे.
साईज पण.
म्हणजे तुम्ही बघू शकता हे हार्वेस्टिंग करणारे, ग्रेडिंग करणारे बांगलादेशाच्या व्यापाऱ्यांचे हे लेबर आहेत. ह्यांना आपण समक्ष विचारू शकतो की हे बऱ्याच ठिकाणी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात, भारतामध्ये जे हार्वेस्टिंग करतात, तर ह्यांना ह्या मालाची क्वालिटी, चमक वगैरे आपण विचारू शकतो. नमस्ते भैया, ये जो माल है ये माल कैसा है, अच्छा है क्या?
नमस्ते. माल माल बहुत अच्छा है भैया, साइज भी अच्छा है, हर चीज़
हाँ?
ये देख के बोल रहे,
अच्छा है। जितना दूर जाते हैं ना काम पर, सबसे अच्छा डालिम इधर ही मिला है। साइज भी अच्छा है, चार सौ पाँच सौ ग्राम का साइज भी है माल में, कलर शाइनिंग हर चीज़ अच्छा है माल में।
बांगलादेश
बांग्लादेश का ये माल जा रहा है बांग्लादेश.
ये माल कहाँ जा रहा है जा रहा है अभी, ये कहाँ जा रहा है? पहले से जो दो सौ कैरेट वो अभी ऑन the way है.
हाँ,
बोल बोल.
अब क्या,
और जगह के माल और इस- ये माल, इसमें कितना फर्क है उसका?
मैं हर जगह माल भरता हूँ, हर जगह से माल अच्छा है, एक जगह पर मिला है अभी। चार सौ पाँच सौ ग्राम का साइज भी है, कलर शाइनिंग हर चीज़ अच्छा है इधर का।
म्हणजे जो आपको माल चाहिए था आपके सेट को आपके हिसाब से वही से अच्छा माल है ना?
हम्म. हाँ, बहुत अच्छा माल है, बहुत अच्छा.
म्हणजे आगे भी आपको पैसा बहुत अच्छा मिलेगा.
हाँ, आगे भी मिलेगा अच्छा पैसा.
मित्रांनो, या डाळिंबाची आपण साईज बघितली, चमक बघितली. आता यामध्ये लाली किती उतरली आणि ह्याला गोडी कशी आपण स्वतः समक्ष फोडून आणि खाऊन बघूया. तुम्ही बघू शकता या डाळिंबाला लाली, चमक आणि गोडी कशा प्रकारे आहे आणि जैविकमध्ये आणि रासायनिकमध्ये. सर खाऊन बघा तुम्ही, टेस्ट वगैरे कशी या.
तो टेस्ट कशी
नॅचरल.
गोड आहे एकदम, आतमध्ये लाल निघते, कलर चांगला आहे, रंगारीचा भरपूर इफेक्ट आहे.
खायला?
बाहेरून कलर आहे, आतून कलर आहे, असं नाही की बाबा बाहेरून कलर आहे आणि आतून कलर नाही, असं नाही, पाहू शकता.
तुम्हाला कसं वाटतं? टेस्ट छान.
एकदम चांगल्या क्वालिटीची हे परत गोळी पण आलेली त्याला भरपूर, कलर तर चांगलाच आहे परंतु.
टेस्ट
नॅचरल आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जैविक असल्यामुळं पूर्ण विषमुक्त आहे. त्याच्यामुळं कुठल्याही जास्त केमिकलचा अंश नाही. त्याच्यामुळे चव जी आहे एकदम नैसर्गिक चव आहे. आणि आज सध्या आपण कसं जास्त केमिकलच्या औषधाचा मारा केल्यानंतर त्याची चव जरा वेगळी लागते. त्याची चव एकदम पूर्ण नैसर्गिक चव आहे. म्हणजे हॅलो, हां, त्याच्यामध्ये कलर तर चांगला आहेच, दाणा पण याचा आपलं जे आहे हे मोठे मोठे आहेत.
हां, चालेल.
हे पहा, हे पाहू शकता तुम्ही, दाणे प्रचंड मोठे आहेत, लाल बुंद आहेत.
तुम्ही बघू शकता या प्रॉडक्टची कमाल, रामा ॲग्रोटेकच्या प्रॉडक्टची सगळ्या कमाल कशी साईज, चमक व हे सगळे प्रॉडक्ट वापरले. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, शेती तुमची, शेती तुमची.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, खात्री आमची, खात्री आमची. नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर कमी खर्चात उत्पन्न काढायचं असेल तर तुमच्या बागेमध्ये डाळिंब असेल, ऊस असेल, कांदा असेल व इतर तरकारी कोणतीही पिके असेल, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी आदिश शेंडगे, खाली दिलेल्या या नंबरवर मला अवश्य कॉन्टॅक्ट करा. तर तुम्हाला तुमच्या बांधावरती येऊन चांगल्या प्रकारे मार्गदर्शन दिलं केलं जाईल. तर तुम्हाला पण असं उत्कृष्ट पद्धतीने डाळिंब पिकवायचं असेल तर व डाळिंबाची साईज करायची असेल तर अवश्य एकदा माझ्या शॉपला भेट द्या. व माझा नंबर आहे शहात्तर वीस चव्वेचाळीस चौऱ्याऐंशी छप्पन. तर या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून सर्व रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट बद्दल माहिती मिळवून घेऊ शकता. तर तुमचा एक फोन तुमच्या बागेमध्ये आमूलाग्र बदल घडू शकतो.
हा तरी महाराष्ट्रातील सर्व तमाम प्रगतशील शेतकऱ्यांना मी विनंती करू की जसं मी गेले दोन वर्षापासून हे प्रोडक्ट वापरत आहे, तसं तुम्ही हे प्रोडक्ट वापरा आणि खात्री करून पहा.